नमस्कार. संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी खूप महत्त्वाची माहिती हाती येते आहे. बऱ्याच तालुक्यांमध्ये पैसे वाटप सुरू झालेले आहे. होय, आज आहे 4 एप्रिल आणि 3 एप्रिलला, 2 एप्रिलला तसेच आज देखील काही तालुक्यांमध्ये पैशाचे वाटप केले जाणार आहे आणि याची अधिकृत माहिती जी आहे तर ती आम्ही आमच्या सूत्रांकडून आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की महाराष्ट्रातील कोणकोणत्या तालुक्यामध्ये Sanjay Gandhi niradhar Yojana तसेच श्रावणबाळ निराधार योजना या योजनेच्या पैशाचे वाटप केल्या गेले आहे. चला तर श्रोते हो, वेळ न गमावता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. श्रोते हो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच तुमच्या तालुक्याचे नाव देखील कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. श्रोते हो, एवढंच नव्हे तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, व्हिडिओला जिथे टायटल आहे त्यावरती जर तुम्ही टच केलं तर व्हिडिओचं डिस्क्रिप्शन उघडेल, त्यामध्ये एका ऑफिशियल चॅनलची लिंक दिलेली आहे, त्याला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या मनातील प्रश्न किंवा शंका विचारण्यासाठी व्हिडिओच्याच डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप, फेसबुक, Telegram आणि ट्विटरची देखील लिंक आहे, त्याला देखील फॉलो करायला विसरू नका. चला आपण आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण पाहणार आहोत कोणकोणत्या तालुक्याला पैसे मिळाले आहे. ठीक आहे, आता यामध्ये पहिला तालुका आहे, पहिला तालुका आपले श्रोता त्यांनीच आपल्याला कन्फर्म केलेला आहे आणि आमच्या याच्यातून देखील कन्फर्म झालेला आहे. जिल्हा बीड, तालुका माजलगावमध्ये आज मला पैसे भेटले आहे 1500 रुपये. असं कोण सांगत आहे तर ताया सोलने असं आपल्याला सांगत आहे. तर बघा, यांच्या तालुक्यामध्ये पैशाचे वाटप झालेले आहे. बीड जिल्ह्यामध्ये कोणता तालुका आहे तर बीड जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये पैशाचे वाटप झाले आहे? माजलगाव. माजलगाव तालुक्यामध्ये पैशाचे वाटप झालेले आहे. आता दुसरा तालुका जो आहे दारव्हा, जिल्हा यवतमाळ. दारव्हा जिल्हा यवतमाळ येथील आपले श्रोता आपल्याला सांगत आहे की ता दारव्हा जी यवतमाळ 2 महिन्याचे पैसे आले. असं कोण सांगत आहे? गौरव भोगाडे. गौरव भोगाडे आपल्याला सांगत आहे की जिल्हा यवतमाळ दारव्हा इथे 2 महिन्याचे पैसे वाटप करण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढील आपला तालुका आहे जुन्नर तालुक्यातील Sanjay Gandhi niradhar योजनाचे पैसे आले आहे 3000 रुपये. जुन्नर तालुक्यामध्ये देखील Sanjay Gandhi niradhar योजनाचे 3000 रुपये आले आहे असं कोण सांगत आहे तर करंद करंद ओंत असं काहीतरी त्यांचं नाव आहे, तर त्यांनी आपल्याला कमेंट करून सांगितलेलं आहे आणि आमच्या देखील लिस्टमध्ये जुन्नर तालुक्याचं नाव आलेलं आहे. त्यानंतर बघा, पुढील जो तालुका आहे तर तो आहे, पुढील तालुका आहे मिरज तालुका. मिरज तालुक्यामध्ये देखील गुढीपाडव्याच्या दिवशी 3000 रुपये जमा करण्यात आलेले आहे. मिरज तालुक्यामध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी 3000 रुपये जमा करण्यात आलेले आहे. ठीक आहे, आता पुढचा तालुका बघूया. पुढचा तालुका आहे बुलढाणा जिल्हा, नंदुरा, 3000 रुपये जमा करण्यात आलेले आहे. विद्या पावसकर यांनी आपल्याला कमेंट करून सांगितलेले आहे की बुलढाणा जिल्ह्यामध्ये 3000 रुपये जमा करण्यात आलेले आहे. ठीक आहे, त्याचबरोबर पुढील काही तालुके आहेत ज्यांची नावं आपण पाहणार आहोत. श्रोते हो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर तुमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुमच्या तालुक्याचं देखील नाव कमेंट करायला विसरू नका, कारण आम्हाला कळेल की तुम्ही कुठून बोलत आहात आणि तुमची माहिती आम्ही लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवू शकू. ठीक आहे, आता बघा पुढचा जो तालुका आहे ज्यामध्ये पैसे जमा झालेले आहे, कनाद. कनाद तालुक्यामध्ये देखील पैसे जमा झालेले आहे. कनाद तालुक्यामध्ये 3000 रुपये लोकांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे DBTच्या माध्यमातून. ठीक आहे, आता बघा, आता पुढचा जो तालुका आहे तो आहे गंगापूर. गंगापूर तालुक्यामध्ये, गंगापूर, संभाजीनगर, औरंगाबाद, गंगापूर. गंगापूर तालुक्यामध्ये 1500 रुपये काही लोकांच्या खात्यात, काही लोकांच्या खात्यात 3000 रुपये काल रात्रीला जमा करण्यात आलेले आहे. त्यानंतर सिल्लोड, सिल्लोडमध्ये देखील 3000 रुपये काल रात्री जमा करण्यात आलेले आहे. गंगापूर तसेच सिल्लोड तालुक्यामध्ये पैसे जमा करण्यात आलेले आहे. ठीक आहे, त्यानंतर बघू आता पुढचा आहे दोरली, देरोली, DEORLI, देरलीमध्ये देखील काल 1500 रुपये जमा करण्यात आलेले आहे. ठीक आहे, त्यानंतर आहे गोंदिया. गोंदिया तालुक्यामध्ये, हां, गोंदिया जिल्ह्यामध्ये नाही, गोंदिया तालुक्यामध्ये देखील पैसे 1500 रुपये काल रात्रीला, त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी 3000 रुपये जमा करण्यात आलेले आहे गोंदियामध्ये. आणि गोंदियामध्ये ज्या लोकांना पैसे मिळाले नाही त्यांना 11 तारखेपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. 3000 रुपये 11 तारखेपर्यंत गोंदियामध्ये जमा होऊन जातील. त्यानंतर तिरोरा, तिरोरामध्ये देखील पैसे जमा करण्यात आलेले आहे. तिरोरामध्ये देखील 11 तारखेपर्यंत पैसे जमा होऊन जातील. 11 तारखेपर्यंत तिरोरा या तालुक्यामध्ये पैसे जमा होऊन जातील. काही लोकांना 3000 रुपये मिळाले आहे. ठीक आहे, बरेच श्रोता आपले भंडाऱ्याचे आहेत, तर भंडारा आपण बघूया. भंडाऱ्याचे बरेच श्रोता आहेत जे आपल्याला वारंवार कमेंट करून विचारतात. तर भंडाऱ्याचं नाव आपण बघूया. मोहोडी, माहोडी, MOHADI, मोहोडीमध्ये काल रात्रीला 1500 रुपये जमा करण्यात आले आहेत. तसेच 21 तारखेपर्यंत भंडारा जिल्ह्यामधील जास्तीत जास्त तालुक्यामध्ये 21 तारखेपर्यंत पैसे जमा होणार आहे. त्यानंतर साकोली तालुका आहे भंडारा जिल्ह्यामध्ये, येथे देखील 21 तारखेपर्यंत पैसे जमा होणार आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये 2 तालुक्याचं नाव फक्त आपल्याकडे उपलब्ध झालेलं आहे. ठीक आहे, तर भंडारा जिल्ह्यातील श्रोत्यांना 21 तारखेपर्यंत पैसे जमा होणार आहे सर्व लोकांना. काही लोकांना थोडेफार प्रमाणात जमा झालेले आहेत. ठीक आहे, आता पुढील तालुका बघूया आपण. पुढील जो तालुका आहे त्यामध्ये पैसे काल रात्रीला 1100 रुपये, त्याचबरोबर 1200 रुपये काही लोकांना जमा करण्यात आलेले आहे. आता 1100 1200 हे का जमा करण्यात आले ते सरकारलाच माहिती. त्यानंतर बघूया कंगल, KAGAL, Kagal तालुक्यामध्ये पैसे काल रात्री जमा झालेले आहेत 3000 रुपये. अजारा तालुक्यामध्ये 1500 रुपये उद्याला जमा होणार आहेत. उद्याला अजारामध्ये 1500 रुपये जमा होणार आहेत. अजारा तालुका कोणाचा आहे रे बाबा? अजारा तालुक्यावाल्यांनी लगेच कमेंट करा. त्यानंतर शिरोल तालुका, सॉरी शिरोलमध्ये उद्याला पैसे जमा होण्याची दाट शक्यता आहे. शिरोलची माहिती. तसेच 1 तारखेला देखील काही लोकांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आलेले आहे शिरोलमध्ये, आणि उद्याला देखील पैसे जमा होण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतरचा पुढचा तालुका आहे अत्यंत महत्त्वाचा आहे. श्रोते हो, कमेंट करून सांगा तुमचा पटापट तालुका. महासला या तालुक्यामध्ये, महासला यामध्ये देखील पैसे जमा करण्यात आलेले आहे. हा कोणत्या जिल्ह्यातील तालुका आहे तो आपण बघूया. ताला तालुक्यामध्ये देखील पैसे जमा करण्यात आलेले आहे. रायगडमधला आहे ताला, तालामध्ये देखील जमा करण्यात आलेले आहे. तसेच पेनमध्ये आपण काल सांगितलं होतं, पेनमध्ये देखील जमा करण्यात आले आहे. व तुम्हाला 12 तारखेपर्यंत जवळजवळ सर्व लोकांना पेन तालुक्यातील जवळजवळ सर्व लोकांना 12 तारखेपर्यंत पैसे मिळून जातील. ठीक आहे, 12 तारखेपर्यंत पेन तालुक्यातील लोकांनी वाट बघायची आहे.
त्यानंतर मंगनगाव, मंगगाव, MANGAON, Mangaon, मंगगावमध्ये देखील पैसे जमा करण्यात आलेले आहे. 3000 रुपये बऱ्याच लोकांच्या खात्यावरती जमा झालेले आहे. कर्जत, कर्जत तालुका, कर्जत कशामध्ये येतो तर रायगडमध्ये कर्जत येतो. कर्जतमध्ये देखील 3000 रुपये जमा करण्यात आलेले आहे. ज्या व्यक्तींना आलेले नाही त्यांनी 17 तारखेपर्यंत वाट बघा, तुमचं ट्रान्झॅक्शन पूर्ण होऊन जाईल. कर्जत तालुका, रायगड जिल्हा. मुरबाड, मुरबाडमध्ये आपण काल सांगितलेलं होतं, तर मुरबाडवाल्यांना देखील 50% लोकांना पैसे मिळालेले आहे. 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये मुरबाड तालुक्यामध्ये देखील जमा करण्यात आलेले आहे. तर श्रोते हो, पटापट तुमच्या तालुक्याचं नाव कमेंट करून सांगा. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप, फेसबुक, टेलिग्राम, ट्विटर याची लिंक दिली आहे, त्याला देखील फॉलो करा आणि ऑफिशियल चॅनलची लिंक आहे त्याला देखील फॉलो करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पुढचा तालुका आहे कर्जत तालुका झालेला आहे. कर्जतमध्ये पैसे जमा झालेले आहे 50% लोकांना जवळजवळ. त्यानंतर आहे मिरज, मिरजमध्ये देखील पैसे जमा झालेले आहे. मिरजमध्ये 3000 रुपये काल जमा करण्यात आलेले आहे. परवाच्या दिवशी देखील काही लोकांच्या खात्यात 3000 रुपये जमा झालेले आहे मिरजमध्ये. तासगाव, तासगाव अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे. DBTच्या माध्यमातून तासगावमध्ये 3000 रुपयाची रक्कम जमा करण्यात आलेली आहे. तसेच 21 तारखेपर्यंत सर्व लोकांच्या खात्यामध्ये म्हणजेच तासगाव तालुक्यातील लोकांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील, त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही. त्यानंतर आटपाडी, आटपाडीमध्ये देखील काही 10% लोकांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे आणि उर्वरित पैसे आज जमा होणार आहे अशी माहिती मिळत आहे. उर्वरित जे पैसे आहे तर ते आज जमा होणार आहेत. पुढचा तालुका आपण बघूया, शिरोला. शिरोला म्हणजे शिरोल म्हणता तुम्ही त्याला, SHIRALA, Shirol. शिरोलमध्ये काल 1500 रुपये बऱ्याच लोकांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. उर्वरित पैसे आज जमा करण्यात येतील. तसेच 17 तारखेच्या सायंकाळपर्यंत शिरोल तालुक्यामध्ये जवळजवळ सर्वांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. हा व्हिडिओ तुमचे जर कोणी नातेवाईक असतील त्या तालुक्यांमध्ये तर त्यांना शेअर करायला विसरू नका. तसेच तुमचा तालुका कोणता आहे तो देखील कमेंट करायला विसरू नका. ठीक आहे, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच या चॅनलच्या नवनवीन व्हिडिओजसाठी साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका. व्हॉट्सॲप ग्रुप, टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करा, ज्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ठीक आहे, तर अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ होता आणि या तालुक्यांमध्ये कधी पैसे जमा करण्यात आले, किती तारीख आहे, काय आहे याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेली आहेत. ठीक आहे, चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी घेतोय आपली रजा. नमस्कार श्रोते हो, धन्यवाद.